बेटी सुरकर, कमलाबाई मोरे, भुसावळ, जळगाव. आपले नातेवाईक रमेश सावळे
आयला 500 म्हणतो ना, आवाज आहे ना, कुठे आहे तो?
जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
डरकाळी सभा आहे का शिवीगाळ सभा आहे तेच कळा. पण डरकाळी आली म्हणल्यावर शिवीगाळ आलीच आणि पॅन्थर आलं म्हणल्यावर आमची ओळखच आहे भीमा कोरेगाव. सावली जशी जशी तिकडं चालली तसे तसे लोक बी तिकडंच चालले. आता मी वाट बघत होतो, म्हणलं त्या भीतीव सावली जावा, सगळे भीतीव बसले असते. पण ही सावली जरी तिकडे गेली असती तर ही सावली पुन्हा इकडं आली असती. त्याच्यामुळं घाबरायचं कारण नाही, सभा लय वेळ चालणार आहे. तब्येत खराब आहे म्हणून माझ्याकडून पाहिल्यासारख्या अशा आवाजाची काय अपेक्षा करू नका. <clears throat> दमादमाने तर वाढतोच, डायरेक्ट टॉप गिअर. भाजपच्या आमदाराला बी कळालं की आपला कितवा गिअर पडतो. आणि इकडून माझा आवाज वाढला की तिकडून एक आवाज येतो, तो दरवर्षी असतो. तो एक गाणं 3 वेळा लावतो तरी चालूच राहतो त्याचा खेळ, पण आपलाच आहे, जाऊ द्या. मित्रांनो, देशाची परिस्थिती बिकट झालेली आहे. बाबासाहेबांनी जे जे दिलं ते सगळं आज धोक्यात आलेलं आहे. आता माझ्या आधी ज्यांनी सांगितलं नवनाथ रेपे, ते मोठे लेखक आहेत, ते तुमच्या पुढे आले होते, काही गोष्टी बोलत होते. त्यांना नीट समजून घेण्यासाठी त्यांचे पुस्तकं सुद्धा मार्केटमध्ये ते विकत घ्या. आज देशाची परिस्थिती बिकट आहे. हे असे लाखो करोडो लोक येतात आणि मनुवादी त्या ठिकाणी घाबरून जातात. त्यांच्या डोळ्यात खुपतोय भीमा कोरेगावचा स्तंभ.
त्यांच्या डोळ्यात खुपते हा निळा झेंडा, त्यांच्या डोळ्यात खुपतोय हा सुटा बुटात कपडे घालून आलेला बाबासाहेबांचा बच्चा, त्यांच्या डोळ्यात खुपतोय हा भीम सैनिक. पण किती डोळ्यात खुपला ते भीमा कोरेगाव स्तंभाच्या बाजूला एक चिरकुट राहतंय, चिरकुट. आणि ते चिरकुट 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 चला भीमा कोरेगाव जवळ आला की टाकलंच पिल्लू. मुंग्या काय दाखवतोय, मुंगळे काय दाखवतोय. अरे पॅन्थर आहे पॅन्थर, एक वेळा जर धरला तर सोडायचो नाही. बास झाले नाटका. देवेंद्र फडणवीस, बास झाली नौटंकी. आता आम्ही कुणालाही घाबरणार नाही. किती दिवस सहन करायचं? मला आम्ही एखादं काय टाकलं की लगी नोटीस 149 अमुक ढमुक. तशाही नोटीस आहे आम्हाला काय ते काय.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा. दीपक भाऊ केदार तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ केदार तुम आगे बढ़ो.
तर हे असले चिल्लर येतात, चिरकुट येतात, त्यांची काय अवकात नाही आमच्या पुढं. या देशातल्या प्रत्येक मनुवाद्यांना आमचा एल्गार आहे. भीमा कोरेगावच्या स्तंभापासून एल्गार आहे. जर संविधानाकडे वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढल्याशिवाय राहणार नाही. लय फडफड करायला लागलेत. एवढी हिंमत, एवढा माज, एवढी मस्ती. साल्या हरामखोरांनी आमच्या बाबासाहेबांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला ग्वाल्हेरमध्ये. आम्ही शांत बसायचं? हिंमत कशी झाली? ग्वाल्हेरमध्ये बसतोय गुटखा छाप साला अनिल मिश्रा और उसकी जो पैदास दो चार लड़के पुतळा जाळायला आला. पुतळा पुतळा जाळायची तर हिंमत नाही. आणखी तो पैदा झालेला नाही बाबासाहेबांचा पुतळा जाळणारा.
पुतळा जाळायला आला, हिंमत कशी काय झाली? मित्रांनो, लक्षात ठेवा, हे काय करायला निघाले? कारण ही माऊली इकडं, भाऊ काहीतरी करा भाऊ. अरे भाऊ काय करणार आहे? भाऊ काही करू शकत नाही, कारण भाऊला असणार तुम्ही पैसे देऊन निवडून दिलेलं आहे. कधीतरी या अशा भाऊला विधानसभेत पाठवा. मनुवादी जर त्या ठिकाणी गार नाही केले तर
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
त्याच्यामुळे रेकॉर्ड करा. आयबी फायबी लय मोठे बसलेत, सगळ्याला ओळखतो मी, किती गर्दी असू द्या. एकदा तर मंडपाला कॅमेराच लावला होता. लावा, करा रेकॉर्ड आणि दाखवा त्या मोहन भागवतला आणि दाखवा त्या नरेंद्र मोदीला, दाखवा त्या फडणवीसला, हे बाबासाहेबांचे लेकर. सर, भीमा कोरेगावच्या स्तंभापासून सांगतोय, या देशातल्या प्रत्येक मनुवाद्यांना सांगतोय, बाबासाहेबांचा पुतळा जर जाळण्याचा प्रयत्न जरी केला तर उभा जाळल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जाळून टाकू. काय उकडायचे ते उकडा, सोडणार नाही. बाबासाहेबांचा पुतळा जाळायची हिंमत! अरे कोण लोक आहे? कहा से आए? अरे नाना पाटेकर होऊन झालं का? कधी कधी माझ्या अंगात क्रांतीवीरच घुसतो. बरं झालं ते येत नाही तो राजकुमार ज्यानी. माझं एक अवघड आहे, लय अवघड चालू आहे. पण आम्ही वेगळ्याच दुनियेत आहे, आम्हाला वेगळी दुनिया सुधरूच देत नाही. ते आमचं लहान पोरग तानू तानू मारलो सोशल मीडियावर. ते एक पोरग डपड वाज आपलं वाजतोय ढुमचक टुमचक तोंडाने. क्रिश का?
नाही नाही.
हा? क्रिश के गाणे नाही रे बाबा, ते वाजवतोय तोंडानेच.
हो भैया भैया.
नुसतं काठी हालीतोय तोंडाने, डुमचक डुमचक डुमचक. त्याच्यावर पोरं नाचायला लागलेत आणि ते मधीच म्हणतोय, मामा थोडं पाणी पिऊ देऊन राव. ते म्हणतोय, नाही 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 नाही, आणखी नाचायचंय. ते परेशान झालंय, लय दिवस झालं ते वाजीत बसलंय आणि लय लोक नाचायला लागलेत. याच्यात आम्ही गुंतलो होतो, पण आपल्यावरचं संकट आपल्याला कळत नाही.
आरक्षण धोक्यात आहे मित्रांनो. इथं लहान लहान लेकरं माझ्या सोबत फोटो काढतात, त्यांच्या चेहऱ्याकडे मी बारकाईने बघतो आणि कधी कधी विचार येतो की बाबासाहेबांनी दिलेलं यांना राहील का? बाबासाहेबांनी दिलेलं संविधान राहील का? बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण राहील का? बाबासाहेबांनी दिलेला मताचा अधिकार राहील का? असं त्या लेकराकडे बघून वाटतं. या अशा प्रकारे त्या लेकरांचं उद्याचं भविष्य काय? खुलेआम या ठिकाणी म्हणायला लागलेत, आरक्षण संपलं पाहिजे. आणि मन असं म्हणणारा कोण येतो? डुचक्या डोळ्याचा हा तिकडं बसत अयोध्येमध्ये म्हातारा एकदम गोल तोंडाचा. हे असं धरावा, नारळावानी फोडून टाकावं, गोल तोंड आहे. नाही रे बाबा, ते तर नारळावानी डोक्याचं आहे, लांबलच त्याचं एवढं डोकं आहे. असं मोजलं ना पट्टी लावून तर एवढं बरं, आणि मानापासून बाहेर एवढं आलंय ते नाही. अरे एक आंधळ म्हातारे बघ, आंधळ. हिंदू राष्ट्र आरक्षण खतम करे, मनुस्मृतीला डोळे वर करतोय. आंधळे आंधळे. आणि काहीतरी गुरु झालाय, कुठाला झालाय काय की जगताचा गुरु आहे म्हणे तो. आणि ये लाव ओ लाव, अरे तुझे डोळे तर लाव आधी, तुझे डोळे नाही लाव आणि आरक्षण घालो. आणि तुम्हारे क्या बाप का राज है क्या? ये मेरे बाबा साहब के संविधान का राज है. जब तक जातिवाद रहेगा, जब तक जातिवाद रहेगा, जब तक जातिवाद रहेगा. सुन बे डुचके, ए डुचके, डुचक्याच का? ए डुचक्या, इथून सांगतोय क्रांती भूमीतून, जब तक जातिवाद रहेगा तब तक मेरा आरक्षण बाप ने दिया हुआ रहेगा. ये सुन ले. आरक्षणाला टार्गेट आणि मीडियावाले त्याच्या पुढं, बाबा अब आगे क्या? आणि मागा मला बघून मीडियावाले पळत येत, अरे भागो भागो दीपक भाई आहे. त्यांना माहित आहे दोन चार शिव्या बसतातच. माझी बाईट घेतली की तिकडे नेऊन दाखवते, दाखवायची का? ते म्हणते नका दाखवू बाबा, हे लय बेकार बोललोय. आपल्याला काय सुमार आहे, आपण कुणाच्या बापाचं घेऊन खाल्लंय? अरे आमचा बाप एवढा श्रीमंत होता की तेव्हा सुटाबुटात राहायचा, कोणता माईचा लाल.
आम्ही कुणाला घाबरतोय? आम्ही घाबरणाऱ्याची अवलाद नाही. तेच म्हणलं चिरकुट म्हणे, हे कुठले सिद्धनाक महार? अरे हा सिद्धनाक महारचा फकड्या आहे आणि सगळे सिद्धनाक महार आहे. याला नाटक करता कशाला? या ठिकाणी भांडणं लावता कशाला? या ठिकाणी दंगली लावता? अरे आमचे प्रश्न लय गंभीर आहे. तो महाराष्ट्रात आया बहिणीनो मी फिरत असतो, अनेक घटनांना वाचा फोडतो. तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी उल्लू बनवलं जातं. मताचा 10-10 हजार, 5-5 हजार रेट लावून विकत घेतलं जातं. अरे आपल्या झोपडीकडून बघून ते म्हणतात यांना, अरे यांना तर आम्ही 10-5 हजारामध्ये विकत घेऊ. निवडणुकीच्या काळात आपली हे लायकी काढतात. खूप गंभीर आहे आया बहिणीनो, खूप गंभीर आहे. चार चार लेकर रमाईने गमावले, पण त्याची जाणीव आपल्याला नाही. आज मताची बोली लागली जाते, कुठं 10,000 मत, कुठं 5,000 मत, कुठं 3,000 मत, आणि ते मत विकल्याशिवाय आपण मतदान सुद्धा करायला बाहेर पडत नाहीत. बिकट चाललंय आणि हे जर थांबलं नाही तर समग्र या ठिकाणी दलितांचं अस्तित्व धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. कपडे बदलत आहेत. हा देश बाबासाहेबाचा आहे, बाबासाहेबाच्या संविधानावर चालतो आणि आरामखोर आमच्या आया बहिणीला कपडे बदलायला सुद्धा जागा देत नाहीत. दणकन गाडी घातली आणि गाडीवर उभा राहून त्या सरकारला खोडे लावायचं काम या पॅन्थरनी केलं. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत तुम्ही चैत्यभूमीची सुविधा बघितली असेल कशी आहे, बघितली का नाही? तो दणका पॅन्थरनी दिलेला आहे. पण त्यावेळेस माझी चूक काही नव्हती. होय मी आक्रमक झालो असेल, होय मी एक्स्ट्रा त्या ठिकाणी पॅन्थर म्हणून भूमिका घेतली असेल, माझ्यावरती गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकलं. मला मुंबईच्या जेलमध्ये आमच्या सगळ्या सहकार्याला ऐन कोरोनामध्ये जेलमध्ये टाकलं आणि 1.5 महिना मी जेलमध्ये राहिलो. गावात राहणारा माझा बाप ऊसतोड मजूर, त्याला माहित नव्हतं की माझं पोरग शहरात काय करतंय. घरी टीव्ही नाही, रेडिओ नाही, पेपर नाही. माझा वडील विचारायचा, अरे तू करतो काय? मी म्हणायचो, आबा मी कम्प्युटर चालवतोय, कम्प्युटरची नोकरी करतोय. असं म्हणत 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 मी आणलं. पण त्या दिवशी त्या घटनेची न्यूज ब्रेकिंग लागली, ती न्यूज गावात गेली आणि गावातले माणसं पळत जाऊन आमच्या वडिलाला म्हणले, तुमचं एकुलतं एक पोरग अटक केलंय.
ते ऐकताच माझे वडील जाग्यावर ढासळले. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. मी जेलमध्ये, त्यांना बघायला कुणी नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी दवाखान्यात नेलं आणि मी बाहेर येऊन बघतोय तर माझे वडील बोलू सुद्धा शकत नव्हते. अवघ्या 1-1.5 वर्षात पडून पडून माझे वडील मला सोडून गेले. माझा गुन्हा काय? मी वस्तोड मजुराचा पोरगा. माझा गुन्हा काय? मी बंड करायला निघालो कारण मी सिद्धनाथ महाराची अवलाद आहे. मला सांगितलं मुंबईच्या जेलमध्ये तुम्हाला कोणी कोणी अटक करायला लावलं तरी सुद्धा मी आजपर्यंत कुणाचं नाव घेतलं नाही. मला त्यांनी कोर्टाने सांगितलं की तू 3 महिने मुंबई सोडायची नाही, तू कोणत्या कार्यक्रमाला जायचं नाही. अरे मी म्हणलं हाड जेलमध्ये टाक, फाशी दे, बाहेर येऊन विहारात जाऊन भाषण करून ही चळवळ उभा केली. त्याच्यानंतर गुन्हे दाखल झाले, त्याच्यानंतर पुन्हा मला घेरण्यात आलं, हल्ला झाला, पण हा पॅंथर थांबला नाही. अनेक षडयंत्र झाले पण हा पॅंथर थांबला नाही. हा पॅंथर लढत राहणार आणि तुमच्यासाठी मरण आलं तरी बेहतर हे असणार या ठिकाणी ठणकावून सांगतो. ही माझी परिस्थिती आहे, तरी सुद्धा मी उभा आहे. पण तुम्ही गावागावात जा आणि आता शांत बसायचं नाही. आम्ही आकडा काढलाय, आम्ही आकडा काढलाय. या अजित पवारच्या पोराने जी जमीन घेतली त्याच्यानंतर आम्ही आकडा काढला. तुम्हाला माहित आहे आपली महारवतन जमीन किती आहे? कुणा कुणाला माहिती आहे? हात वर करा. किती आहे? तुम्ही वर केला ना हात. किती जमीन आहे सांगा. हा, किती आहे? 5 मिनिटं थांबा, बीडी पिऊ द्या. किती आहे? तुम्हाला धक्का बसेल. हे 100 एकर तर लय चिल्लर झाली. हा हा हजारो तर हे भाषणातला शब्द झाला रे. हजारोच्या संख्येने उपस्थित राहा.
या महाराष्ट्रात महार वतन जमीन 5.5 लाख एकर आहे. किती आहे? 5.5 लाख एकर. आणि जरी 5.5 लाख एकर आम्हाला मिळाली तर आम्हाला मजुरी करायची गरज आहे? गरज आहे का? पण आम्हाला भांडण काय लावून दिलं? चावीचं. गुर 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 चाव्या, अशा चाव्या फिरू देत. आपल्या तिजोऱ्या भरू द्यायच्या नाहीत. किती एकर आहे? 5.5 लाख एकर जमीन आहे. आणि म्हणून तुम्ही गावात जायचं, गावातल्या आपल्या नातेवाईकाला उठवायचं आणि त्याला विचारायचं की सांग, या गावात महार वतन जमीन कुठे? आणि जर कुठं महार वतन जमीन निघली तुमच्या गावात तर पुढं काय करायचं? बघा, हेच यार तुमचं हेच चाललंय. काही झालं की लावा बाईला फोन. रात्री एक जण म्हणला 1:30 वाजता, बाई म्हणे त्या कुठं निगडी पासून याचं भाडं किती हो भीमा कोरेगावचं? नाही नाही, रिक्षावाला जरा जास्त घेतोय म्हणे. असले फोन रात्री. ऑन भाई उद्या तिथं भेटतन ना. अरे बा भेटन भावा म्हणलं, भेटन. बाई निघलोय बर का. म्हणलं रस्त्यात काय झालं तर फोन कर. तर एक जणांनी काय फोन केलाय, बाई टोल नाक्यावरून सोडलंय आणि चहा पिऊन निघालोय. असे फोन चालू आहेत. आणि मग दरवेळेस आता सांगितलं योगडी म्हणतो भाईला फोन करायचा. अरे भाईला कवर फोन करता, तुम्ही स्वतः सुद्धा भाई बना, त्याशिवाय आता पर्याय नाही. म्हणून तुमच्या गावात कुठं जमीन दिसली तर काय करणार? काय करणार? निळा झेंडा घ्यायचा, हातात संविधान घ्यायचं आणि महार वतन जमिनीमध्ये तो निळा झेंडा गाडायचा. ही आमची जमीन आहे म्हणून सांगायचं. आणि तुम्हाला जर विचारायला आला, तुम्हाला जर विचारायला आला तर त्याला फक्त एवढंच म्हणायचं, तुझ्याकडं कागद काय आहे?
तुझ्याकडं कागद काय? कागद आहेत का महार वतनवाल्याकडं? गुन्हे दाखल झाले का नाही पुण्यात? आणि म्हणून मी येणारा लढा हा महार वतन जमिनीच्या हक्काचा लढा लढणार आहे. आपल्या माणसाला जमिनी मिळल्या पाहिजेत, आपल्या माणसाला आर्थिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, आपल्या बाबासाहेबाला अभिप्रेत असलेलं आर्थिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. अरे, आम्ही आज कोणत्या दुनियात जगतोय? इकडं 25,000 कोटी रुपये तुम्ही कुंभमेळा देतायत आणि मुंबईच्या डम्पिंग ग्राउंड मध्ये, शहराच्या कचऱ्यामध्ये माझा तरुण आयुष्य वेचतोय. काही मिळतंय का? आजही कचऱ्यामधलं जगणं संपलेलं नाही, आजही नाल्यामधलं जगणं संपलेलं नाही, आजही ऊसतोडीचं जगणं संपलेलं नाही, आजही गुलामीचं जगणं संपलेलं नाही. हे का संपत नाही? तर बाबासाहेब आंबेडकरांनी RBI ची स्थापना केली, पण आर्थिक स्वातंत्र्य मिळालं का आपल्याला? मिळालं का? किती जणांकडे जमिनी सांगा, नसलेले हात वर करा. बघा बर, सगळं आपलंय बर का, हे टोटल आपलंय. नागवंशी सम्राट अशोक कुणाचं आहे? सगळं आपलंय, पण आपलं सुद्धा आपल्याला हिसकावून घेता येत नाही. म्हणून बाबासाहेब म्हणले होते, हक्क जर मागून मिळत नसतील तर ते हिसकावून घेतले पाहिजेत. ते हिसकायला सुरुवात तुम्ही या ठिकाणी करा.